आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या यशवंत व्यायामशाळेसमोरील रस्त्यावर चोरी छुपे अंमली पदार्थाची विक्री करताना अंमली पदार्थ विरोधी पथकाने यशवंत व्यायामशाळेसमोरील श्रीरामवाडीत एक जुन्या इमारतीत गुरुवारी 12 जून रोजी छापा टाकत धीरज धनराज चांदनानी, वय 26, राहणार गोगटे बंगला, श्रीरामवाडी, नाशिक यास अटक केली असता त्याच्याकडून 6 ग्रॅम MD, mobile, एक रॉड व चाकू हस्तगत केला. स्वतःहून मुंबईतून MD खरेदी करून तो नाशिकमध्ये विक्री करत असल्याचे समोर आले असून या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांनी NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.